तर नमस्कार मित्रांनो, भारत विरुद्ध श्रीलंका ODI सिरीजमध्ये भारताला श्रीलंकाने 2-0ने मात दिली आहे. आणि ODI मॅचेसकडे आपण जे श्रीलंका पाहिली त्याकडे कुठं ना कुठं जे भविष्य पाहिलं आपण चॅम्पियन्स ट्रॉफीचं, तर भारत स्पिनमध्ये खूप फसला. आणि श्रीलंका जे स्पिन आहे म्हणजे जॅके वँडरसे, अजून वनिंदू हसरंगा, महेश तीक्षाना आणि एक दुनित वेलंगे यांचं खूप प्रदर्शन राहिलं म्हणजे स्पिनमध्ये. भारताला तिन्ही मॅचून पाहिलं पण सारखं भारताला स्पिननेच परेशान केलं आणि स्पिन तगडी स्पिन होती श्रीलंकाची, त्यामुळे भारत. पण मला असं वाटतं की Rohit Sharma बाद कोणी पण चालला नाही. आणि माय पर्सनली झालं तर virat Kohli ह्या सिरीजमध्ये काही असा प्रदर्शन वाटलाच नाही. 30-40च्या वर virat Kohli गेलेच नाही. शुभमन गिलचा डिसेंट प्रदर्शन राहिला. श्रेयस अय्यरचा तर काही विशेष नाही. के एल राहुलचा थोडाफार, के एल राहुलचा तर कतई म्हणजे जे जास्त जबाबदारी होती ते virat Kohli, श्रेयस अय्यर आणि के एल राहुल. कारण की Rohit Sharma आऊट झाल्यानंतर जर कोणा जबाबदारी असते तिन्ही मॅचेसमध्ये, कारण की तिन्ही मॅचेसमध्ये या तिघाचा प्रदर्शन खूप काही चांगला झाला नाही. आणि शिवम दुबे खूप अपेक्षा होती, पण शुभम दुबेने पण काही थोडं दिलं नाही. पण हे थोडं क्रिएटिव्ह होतं. आणि त्यानंतर काल ज्या मॅचमध्ये रियान परागला पण संधी भेटली. रियान परागने बॉलिंग चांगली केली, पण तुम्ही एक बॅटर आहे, बॉलिंग म्हणजे ठीक आहे पण बॅट्समन काही नाही. तर असं वाटतं रियान पराग का त्याला एकच भेटली आणि डेब्यू मॅच होता. त्यानंतर रन बनव काय बनव, पण बॉलिंग मस्त केली रियान परागनं, ऑलराऊंडर आपल्याला भेटू शकते. त्यानंतर अक्षर पटेलने खूप तिन्ही मॅचेसमध्ये खूप चांगली बॉलिंग केली आणि बॅट्समन फलंदाजी पण चांगली केली. त्यानंतर मला असं वाटते पण जर आपण असं म्हणा की श्रीलंकाने खूप चांगली cricket खेळली आहे. श्रीलंकाने ज्या प्रकारे तिन्ही मॅचमध्ये त्यांनी फलंदाजी घेतली, पहिले टॉस करून तिन्ही फलंदाजमध्ये 240 230 म्हणजे एवढंच टार्गेट होतं. तिन्ही मॅचमध्ये लगभग सारखे 230 240 एवढंच रन होतं. त्यानंतर ज्या तर त्यांनी गोलंदाजी केली आहे, ज्या प्रकारे त्यांची स्पिन पक्की स्पिन होती, त्या स्पिनमध्ये भारताचे एक पण बॅट्समन टिकला नाही स्पिन विरुद्ध. पहिल्या मॅचमध्ये हसरंगाच्या स्पिन, हसरंगा आणि वेलेंगेच्या स्पिन, दुसऱ्या वँडर्सचे, आज ज्या कालच्या मॅचमध्ये वँडर्सचे तीक्षाना आणि दुनित वेलंगे यांची खूप तगडी स्पिन होती. आपण असं म्हणू शकतो की भारत जिथे हरला, कारण की 1997पासून भारत ODIमध्ये श्रीलंकाकडून एक पण सिरीज हरली नव्हती. त्यानंतर ही पहिली जवळपास 27 वर्षाबाद कुठं ना कुठं श्रीलंकाने पहिली आपली जी सिरीज आहे ती जिंकली आहे.
त्यानंतर कुठं असं वाटतं की श्रीलंकन खूप cricket चांगली खेळत आहे. आणि आपण म्हणजे एशिया कपमध्ये पण भारताला पराजित करून एशिया कपचं टायटल आपल्या नावाने केलं. आणि श्रीलंकाचे खूप दोन्ही मेन्स आणि वुमेन्स दोन्ही पण चांगलं cricket खेळले आणि भविष्य चांगलं ब्राईट असं श्रीलंकाचं. भारताला जी गौतम गंभीर एरिया आहे ते हो सुधरावा लागेल, कारण की बॅटिंग बॅट्समन, कारण की एशिया सॉरी चॅम्पियन्स ट्रॉफी पुढे आहे. त्यानंतर एकच सिरीज आहे ODI इंग्लंडसोबत, ते पण चांगली व्हावी एवढीच प्रार्थना करतो. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर धन्यवाद.